सोशल मीडियावरती बापलेकींचा व्हिडिओ प्रचंड प्रमाणात व्हायरल झालेला आहे. अनेक मुलं मुली आपल्या आईवडिलांना फसवतात, ते म्हणजे संस्काराची कमी. योग्य वेळेत संस्कार दिले तर मुलाची प्रगती ही निश्चित असते. सोशल मीडियावरती व्हायरल झालेला व्हिडिओ नक्की काय तो पुढे बघा. चॅनलवरती नवीन असाल तर एम एम मराठी न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. व्हायरल होणाऱ्या या व्हिडिओमध्ये तुम्ही जर हा व्हिडिओ पाहिला तर त्या मुलींचं कौतुक केल्याशिवाय तुम्ही राहणार नाही, तसेच त्यांच्या संस्काराचे सुद्धा तुम्ही कौतुक कराल. व्हिडिओमध्ये तुम्ही बघू शकता की त्या मुलींचे वडील चढावरून जात आहे, त्यांची तीन चाकी सायकल घेऊन ते चाललेले आहेत. एक मुलगी मागून धक्का देत मदत करत आहे तर दुसरी छत्री घेऊन त्यांना उन्हापासून वाचवत आहे. तसेच शाळेतल्या गप्पा त्या आपल्या वडिलांना सांगत आहे. खरोखरच हा व्हिडिओ पाहिल्यानंतर त्या मुलींवर किती चांगले संस्कार आहेत असं सुद्धा अनेक लोकांचं मत येत आहे. या मुलींना आपल्या वडिलांच्या परिस्थितीची जाणीव आहे, तेव्हा भविष्यात या मुली खूप शिकून मोठे होणार आणि या गरिबीला त्या नक्कीच दूर करतील. तशा आपण शुभेच्छा सुद्धा या दोघींना देऊया.